बी आर मार्ट गडहिंग्लज घेऊन येत आहे खास आपल्या ग्राहकांसाठी बंपर लकी ड्रॉ. नऊशे नव्याण्णव रुपयाची खरेदी करा आणि मिळवा होंडा ॲक्टिवा गाडी, टीव्ही, फ्रीज, मिक्सर आणि शंभरहूनही जास्त बक्षिसे. बी आर मार्ट म्हणजे खरेदीचा आनंद आणि पैशांची बचत. आमचा पत्ता B R mart, Sankeshwar road, Gadhinglaj. Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघ गोकुळची गडहिंग्लज तालुका संपर्क सभा आज गडहिंग्लज येथे संपन्न झाली. यावेळी दूध उत्पादक शेतकरी यांच्या समस्या जाणून घेत त्यावरील तोडगा काढून त्यांना समर्पक उत्तरे देत गोकुळचे चेअरमन नवीदभाई मुश्रीफ यांनी सर्वांचीच मने काबीज केली.
आपलं गडहिंग्लज आणि चंदगड आणि आजरा यामध्ये म्हशीचं दुधाचं प्रमाण जास्त आहे. याबद्दल मी मनपूर्वक तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो. आता जवळजवळ वीस लाखाच्या वर आपल्या गोकुळच्या विक्रीची आज शक्यता आहे, परंतु आमचं दूध संकलन हे पंधरा लाख सोळा लाखाच्या आत आहे. आता तीन चार लाख लाख लिटर म्हशीचं दूध हे आता आम्ही कमी पडायला लागलेलं आहे. आणि म्हणून मी मागाशी मागे सांगितलं होतं की आपल्या जिल्ह्यातले पाच लाख दूध उत्पादक आहेत, त्यांनी एक एक जरी म्हस घेतली तर किती झाल्या म्हशी झाल्या? पाच लाख. दहा लिटर झालं किती दूध? पन्नास लाख. आणि आणखीन एक संघ काढायची पडली आपल्याला. मी म्हणतो अडीच लाख म्हशी, मी म्हणतो एक लाख म्हशी. आणि म्हणून यासाठी काल सुपरवायझरासाठी लाडका सुपरवायझर स्पर्धा मी केलेली आहे. आता त्यांना टार्गेट द्यायचं आहे दोन महिन्यामध्ये. आता तारीख काही डिक्लेअर करा. यांनी या उत्पादकांना तयार करायचं, कर्ज द्यायची जबाबदारी जिल्हा मध्यवर्ती बँकेची. तीन व्याजी आहे, अण्णासाहेब पाटील महामंडळात तीन व्याजी आहे, पन्नास हजार रुपये गोकुळची सबसिडी आहे. येणाऱ्या जनरल फंडमध्ये दहा हजार जिल्हा मध्यवर्ती बँक देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. म्हणजे साठ हजार सबसिडी. हे कशासाठी? म्हशीच्या दुधाशिवाय गोकुळ हा देशातला एक नंबरचा ब्रँड होणार नाही. अमूलचं दूध म्हशीचं हे मुंबईत चाललं नाही. आपल्या जिल्ह्याच्या मातीला आणि पाणीला जी चव आहे ते देशात कुठेही नाही. ही शाहू महाराजांची दिल्ली आहे. तुम्हाला.
त्याचे पैसे द्यावे होतात, मग संस्था त्या अं, दप्तराला दुधाचे पैसे कसं भरतात?
तालुका संपर्क सभा कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ गोकुळ दरवर्षीप्रमाणे आज या ठिकाणी खेळीमेळीत संपन्न झाली. त्याबद्दल पाऊस असून देखील गडहिंग्लज तालुक्यातील सर्व दूध उत्पादक सभासद या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झाले. त्यांच्या मनातील ज्या शंका, अडीअडचणी ज्या होत्या ते या ठिकाणी सोडवण्याचा आम्ही या ठिकाणी संचालक मंडळानं प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहीत असेल, आज गोकुळ दूध संघ अमूलच्या बरोबरीनं, आज अमूलनंतर जे नाव घेतलं जातं ते गोकुळचं नाव घेतलं जातं. महाराष्ट्रात अग्रगण्य असणारी ही दूध संस्था आज वीस लाखाचा दुधाच्या टप्प्या संकलनाच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेली आहे. मी गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यातील तिन्ही तालुक्यातील दूध उत्पादक सभासदांचं मनापासून आभारी आहे की साठ टक्के दूध म्हशीचं या तिन्ही तालुक्यातून येतं आणि चाळीस टक्के दूध म्हशी गाईचं या तालुक्यातून येतं आणि एक वेगळीच चव गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड या तिन्ही तालुक्यातील या मातीला आहे आणि त्या दुधाच्या चवीला आहे. त्याबद्दल मी दूध उत्पादक सभासदांचं मनापासून आभारी आहे. आम्हीही नवनवीन अनुदान आता म्हशीला पन्नास हजार रुपये अनुदान केलेलं आहे. वासरू संगोपनाला प्रत्येक वर्षी जातीवंत वासरूला दहा हजार रुपये असं तीन वर्षे तीस हजार रुपये आम्ही देणार आहे. नवनवीन योजना आणून म्हशीचं दूध कसं वाढेल आणि दूध उत्पादन क्षमता शेतकऱ्याची कशी वाढेल या ठिक या प्रामुख्य हेतू घेऊन आम्ही आज या ठिकाणी गोकुळच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या दारापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. अशीच उत्पादकांनी आम्हाला साथ द्यावी, सहकार्य करावं. या दूध संघाचे खरे मालक हे दूध उत्पादक सभासद आहेत, त्यांची प्रगती झाली तरच गोकुळची प्रगती होईल. हे साध्य हेतू घेऊन आम्ही उतरलेलो आहे. या आमच्या हेतूला उत्पादकांनी पाठिंबा दिल्याबद्दल मी मनापासून आभार.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामॅन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
Thank you.